आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सावंतपूर वसाहत आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर नवजात शिशु अतिदक्षता विभाग अद्ययावत अतिदक्षता विभाग अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग व्हेंटिलेटर सेंट्रल ऑक्सिजन अँब्युलन्स सेवा डिजिटल एक्स रे पॅथोलॉजी लॅब फार्मसी सुसज्ज ऑपरेशन थिएटर जॉईंट रिप्लेसमेंट कॅशलेस इन्शुरन्स सुविधा मुख्यमंत्री सहायता निधी चा लाभ खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल संपर्क अठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस सांगली महापालिकेच्या कंत्राटी महिला कर्मचारी वंदना कांबळे यांचा सेवा बजावताना मृत्यू सांगली महापालिकेत कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या वंदना कांबळे यांचा प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आपली सेवा बजावत असताना मृत्यू झाला वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचा मृत्यू झाला गेले पस्तीस वर्षापासून सांगली महापालिकेत ते कंत्राटी पद्धतीवर सफाई कर्मचारी म्हणून काम करत होत्या त्यांच्या या निधनाने त्यांच्या कुटुंबावर मोठे संकट कोसळले आहे वंदना कांबळे यांच्या वारसांना सांगली महापालिकेकडून तत्काळ दहा लाख रुपयांची मदत देण्यात यावी आणि त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला महापालिकेत कायम कर्मचारी म्हणून नेमणूक करण्यात यावी तसेच सध्या कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत घेण्यात यावे अशी मागणी शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख व अखिल भारतीय सफाई मजदूर युनियन संघटनेच्या वतीने करण्यात आली यावेळी अखिल भारतीय सफाई मजदूर युनियनचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश महामंत्री शिवसेना मेरज विधानसभा प्रमुख समीर लालबेग इम्युनियल मद्रासी अरुण कुमार तेरदाळे अशोक सकटे रामा कांबळे सुब्राव मोहिते सुनील मोहिते शीतल कुमार कांबळे याकोब मंगेश भोसले आदी कर्मचारी उपस्थित होते बदली कर्मचारी वंदना अनिल कांबळे ही प्रभाग आपली सेवा बजावत असताना त्या ठिकाणी दुर्दैवी अंत झालेला आहे त्याला मृत्यू आलेला आहे आज आमची शिवसेना सांगली जिल्ह्यातर्फे तसेच अखिल भारतीय सभा मजदूर या ट्रेड युनियन च्या माध्यमातून महानगरपालिकेला आमची मागणी आहे की त्यांच्या परिवाराला दहा लाख रुपयाची तातडीनं मदत त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे तसेच त्यांच्या वारसाना वारसापैकी एक वारस त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये कायम कर्मचारी म्हणून घेतलं पाहिजे वंदनाताईची इच्छा होती ती पस्तीस वर्ष त्या ठिकाणी बदली कामगार म्हणून काम करत होती महानगरपालिकेमध्ये तिची इच्छा होती कायम व्हावी परंतु ती इच्छा आज त्याच्या संघट त्या ठिकाणी गेलेली आहे असेच सर्व बदली कर्मचारी आमचे काम करत आहेत त्या ठिकाणी पस्तीस पस्तीस वर्ष काम करत आहे अनेक कर्मचारी त्या ठिकाणी अशी वेदना घेऊन अशी व्यथा घेऊन आपलं जीवन व्यतीत करत आहेत त्यांचं मृत्यू होत आहेत आता एक हजारच्या वरती बदली कामगार होते आता फक्त तीनशे तेरा बदली कामगार यात महानगरपालिकेत उरलेले आहेत त्यांची प्रतीक्षा आता किती त्यांनी अंत बघायचं आणि महानगरपालिकेनं पण किती अंत त्यांचं बघायचं की त्यांना आमची मागणी आहे की त्यांना लवकरात लवकर या सर्विसमध्ये त्यांच्या नोकरीला कायम करावं अशीच मी या ठिकाणी मागणी करतो